नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे जो काल मी विषय घेतला होता, ब्राह्मण आजही ब्राह्मण द्वेष का? तर म्हणजे आता 1947 सालच्या आधीचा आपण नंतर कधीतरी आपण तो त्याच्यावर हे घेऊ, पण आजही प्रामुख्याने ब्राह्मण द्वेष होत आहे आणि का होतो मला आजही माहिती नाही की 5000 वर्षापूर्वी किंवा त्याच्याही आधी काही 100 वर्षापूर्वी समजा ब्राह्मणांकडनं काही अत्याचार झाले असतील वगैरे, तर का तर त्याचं उत्तर आजही काढायचं का? आणि त्यावेळेस ब्राह्मण हे कधीच राज्यकर्ते नव्हते वगैरे, हे मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. किंवा आज ब्राह्मण खेडेगावातनं नष्ट झालेला आहे, तो काय म्हणतात त्याला शहरी भागामध्ये येऊन राहिलेला आहे. आणखीन तो त्याचं काय असेल ते उदरनिर्वाह हे ते सगळं करतो आहे, म्हणजे व्यवसाय, नोकरी, त्याला जमेल त्या पद्धतीने तो करतो. हे सगळं मी जे बोलतो आहे ते 1947 सालानंतर बोलतो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये गांधी वधामध्ये जो ब्राह्मणांचा संहार झाला, त्याच्यानंतर ब्राह्मण जो खेड्यातनं बाहेर पडला, त्याच्यानंतर कुळ कायद्यानंतर ब्राह्मण खेड्यातनं बाहेर पडला, त्याच्यानंतर आरक्षणामुळे जो काही ब्राह्मणांच्या शिक्षणामुळे सुद्धा किंवा मेरिटवर जो काही परिणाम झाला, ह्या सगळ्या गोष्टीला किंवा इवन VP Singh आल्यानंतर आणखीन 27% आरक्षण झालं, त्याच्यामध्ये इतर लोकांचंही नुकसान झालं, तसं ब्राह्मणांचंही नुकसान झालं. पण या सगळ्या याच्यावर हे करता करता ब्राह्मणांनी त्यांचं पुढे जाणं किंवा त्यांचं शिक्षणाचं किंवा त्यांच्या काय म्हणतात त्याला विद्वत्तेवर किंवा त्यांच्या याच्यावर विल पॉवरवर ते पुढे येण्याचं कधीही ते काय म्हणतात त्याला थांबले नाहीत आणि ते कायम प्रयत्न करत राहिले आणि त्याची फळं पण त्यांना मिळाली. म्हणजे आज ठीक आहे की आरक्षणामुळे कोणाचं नुकसान म्हणजे ब्राह्मणांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ कधीतरी आपण बनवू पुढे मागे. पण आज मी जे लोकं आम्हाला ब्राह्मणांना जी नावं ठेवतात की ब्राह्मणांची कोणाला ब्राह्मणांची गरज नाही, चांगलं आहे ना, तुम्ही पुढे वरती येत आहेत आयुष्यामध्ये, खूप चांगलं आहे. आमची गरज अजिबात नाही लागली तरी चालेल आम्हाला, तुम्ही तुमच्या ह्यानी कर्तृत्वाने पुढे या, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, we are always with you, हा असा विषय. पण आज एक लक्षात घ्या की ह्या एवढं सगळं करूनसुद्धा आजपर्यंत हिंदुस्थानामध्ये 53 भारतरत्न दिले. मी आता हे फक्त महाराष्ट्रापुरतं बोलतो आहे बरं का. आजपर्यंत हिंदुस्थानामध्ये 53 भारतरत्न दिले. त्या 53 भारतरत्नामध्ये 7 भारतरत्न हे महाराष्ट्रातल्या लोकांना मिळाले आणि ह्या महाराष्ट्रातल्या लोकांना जे मिळालेले आहेत हे मेजॉरिटी सगळे ब्राह्मण आहेत, एक आंबेडकर सोडले तर. आणि आंबेडकरांना भारतरत्न तर माझ्या माहिती फार पूर्वी द्यायला पाहिजे होतं, जे त्यांनी नंतर दिलं काय म्हणजे VP Singh आल्यानंतर त्यांनी जे भारतरत्न दिलं त्याच्यापेक्षा आंबेडकरांना भारतरत्न माझ्या दृष्टीने आंबेडकर गेल्यानंतर किंवा आंबेडकरांच्या हयातीत बाबासाहेबांना त्यांनी भारतरत्न द्यायला पाहिजे होतं. पण हे काँग्रेसची जी काही नीती आहे या काँग्रेसच्या नीतीने कधीही दुसरं कोणाला हे केलं नाही, बाबासाहेबांना काय म्हणतात त्याला भारतरत्न दिला नाही. पण धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न मिळालं. हे सगळे 47 सालानंतरच आहे. त्याच्यानंतर पांडुरंग वामन काणे यांना भारतरत्न मिळालं आहे. विनोबा भावे यांना भारतरत्न दिलेलं आहे. त्याच्यानंतर लता मंगेशकर, भीमसेन जोशी, सचिन तेंडुलकर या सगळ्यांना भारतरत्न दिलेलं आहे. आता त्याच्यात तेंडुलकर आणि मंगेशकर कोणी कसं बघतात ते सारस्वत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा कोणाचा काय दृष्टिकोन आहे हे मला माहीत नाही. पण हे जे 7 महाराष्ट्रीयन लोकांना, 8 महाराष्ट्रीयन लोकांना जे भारतरत्न मिळाले त्याच्यात एक बाबासाहेब आंबेडकर सोडले तर साती सात हे ब्राह्मण आहेत. त्याच्यानंतर आपण इंडियन आर्मीचे जे चीफ आजपर्यंत झाले त्याच्यातले 3 आर्मी चीफ हे महाराष्ट्रीयन होते. एक अरुणकुमार वैद्य, बिपिनचंद्र जोशी आणि मनोज नरवणे जे पुण्याचे आहेत. काय हे 3 लोक म्हणजे जे महाराष्ट्रीयन आर्मी चीफ झाले ते हे 3 आहेत आणि ह्यात हे तिन्ही ब्राह्मण आहेत. तसंच एअर चीफ मार्शल काय हवाई दल प्रमुख जेवढे आजपर्यंत झाले त्याच्यातले महाराष्ट्रीयन फक्त 4च झाले आणि ते 4 महाराष्ट्रीयन जे आहेत हेही ब्राह्मण आहेत. ऋषिकेश मुळगावकर, लक्ष्मण कात्रे, अनिल टिपणीस आणि प्रदीप नाईक हे चारही लोक हे ब्राह्मण आहेत. काय त्याच्यानंतर chief of navy staff हे सुद्धा 4 झाले, 4 महाराष्ट्रीयन झाले. त्या 4 महाराष्ट्रीयनपैकी चारही ब्राह्मण आहेत. त्याच्यामध्ये भास्कर सोमण, जयंत नाडकर्णी, विष्णू भागवत आणि देवेंद्र जोशी हे सगळे जी लोकं आहेत ही ब्राह्मण आहेत. चीफ जस्टिस ऑफ इंडिया काय चीफ जस्टिस ऑफ इंडिया याच्यामध्ये सुद्धा जे जे मराठी चीफ जस्टिस झाले त्याच्यामध्ये आत्तापर्यंतचे जे मराठी चीफ जस्टिस झाले हे सगळे ब्राह्मण आहेत. त्याच्यामध्ये पहिले झाले PB Gajendragadkar, दुसरे झाले YV Chandrachud, तिसरे झाले RS Pathak, चौथे झाले VN खरे, पाचवे झाले शरदराव बोबडे, सहावे झाले उदयसाहेब लळित, सातवे झाले धनंजय चंद्रचूड. आणि आता जो मराठी चीफ जस्टिस होणार आहेत ते म्हणजे भूषण गवई. म्हणजे कौतुकास्पद आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर एक भारतरत्नामध्ये ते त्यांनी आघाडी घातली, आणखीन त्यांना भारतरत्न मिळालेलं आहे एक दलित समाजातले. आणि ते कर्तृत्व म्हणजे काय, आंबेडकरांच्या कर्तृत्वाला काही काय लिमिट नाही, सीमा नाही, it's not bounded. काय तसंच काय मुंबई हायकोर्टमध्ये आत्तापर्यंत 64 चीफ जस्टिस झाले. या 64 चीफ जस्टिसमध्ये यशवंत तांबे, BN Deshmukh, त्याच्यानंतर व्यंकट देशपांडे, मधुकर चंद्रचूड, सॉरी मधुकर चांदूरकर, सुजाता मनोहर, नरेश हरिश्चंद्र पाटील हे एक नॉन ब्राह्मण आहेत. त्याच्यानंतर प्रदीप नंदजोग आणि नितीन जामदार, आणखीन आलोक आराधे जे आत्ता आहेत, हे सगळे म्हणजे एक पाटील साहेब सोडले तर सगळे ब्राह्मण आहेत. काय आता हे जे सगळे वरती आजपर्यंत इथपर्यंत आलेले आहेत हे सगळे स्वतःच्या म्हणजे त्यावेळेस हे पण होतं, काय म्हणतात त्याला, रिझर्वेशन पण होतं, सगळं काही होतं आणि स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या मेरिटवर वरती आलेले आहेत, कुठल्याही हे घेऊन वरती आलेली नाही आहेत. म्हणजे इवन मी भूषण गवई जे आता होणार आहेत हे सुद्धा मेरिटवर चीफ जस्टिस होत आहेत. एक लक्षात घ्या, भूषण गवई हे मेरिटवर चीफ जस्टिस होत आहे आणि प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आणि अभिमान असल्यासारखं ते त्यांचं कर्तृत्व आहे. म्हणजे रासू म्हणजे RPIचे रासू गवई, RPIचे जे रासू गवई होते त्यांचे हे चिरंजीव. आता मुंबई हायकोर्टामध्ये 65 जजेस आहेत, त्याच्यातले 30 ब्राह्मण आहेत. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत 50 DGP झाले. त्या 50 DGPमधले 20 महाराष्ट्रीयन होते. त्या 20 महाराष्ट्रीयनपैकी 17 ब्राह्मण आहेत. चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र आत्तापर्यंत 45 झाले. त्या 45 चीफ जस्टिसांपैकी 20 चीफ जस्टिस हे महाराष्ट्रीयन होते आणि त्या 20पैकी 13 चीफ सेक्रेटरी, 45 चीफ सेक्रेटरींपैकी 20 चीफ सेक्रेटरी हे महाराष्ट्रीयन होते आणि त्या 20 चीफ सेक्रेटरीपैकी 13 चीफ सेक्रेटरी हे ब्राह्मण होते. PMOचे प्रिन्सिपल सेक्रेटरी जे एकमेव आत्तापर्यंत महाराष्ट्रीयन झाले ते बी.जी. देशमुख हे सुद्धा ब्राह्मण होते. आज म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे हे मला सांगायचं का वाटतं काय, आम्ही पीठ मागे किंवा हो पीठ मागितलं, तो प्रश्न नाही आहे. श्राद्धाचं वगैरे आम्ही आमच्या पूर्वजांनी कर्म केलेली आहे काय, किंवा माधुकरी मागलेली आहे, पण माधुकरी मागून आम्ही शिक्षण घेतलं, हे करून आम्ही शिक्षण घेतलं. आज देवाच्या पूजेच्याबद्दल तुम्ही म्हणतात की आम्ही 5 वर्ष आम्हाला तिथं रिझर्वेशन होतं किंवा आहे वगैरे, पण आज या देवाच्या रिझर्वेशनबद्दल मी तुम्हाला सांगतो, आत्ता रिसेंटली तुळजापूरमध्ये पुजारी पकडले गेलेले आहेत. सॉरी, 30 एक लोकं काहीतरी ड्रग्सच्या स्कॅममध्ये पकडले गेलेले आहेत, त्याच्यात 11 पुजारी आहेत, पण ह्या 11पैकी एकही ब्राह्मण नाही, एकही ब्राह्मण नाही. आज जेवढे भ्रष्टाचारामधले जेवढे लोकांवर आरोप झालेले आहेत त्याच्यात किती ब्राह्मणांवर आरोप झालेले आहेत, किती ब्राह्मण पकडले गेलेले आहेत, याचा सगळ्यांचा आपण अभ्यास केला तर आम्हाला तुम्ही नावं ठेवा ठेवा, काय प्रश्न नाही. पण आम्हाला नावं ठेवली तरी ही प्रगती आमची कुठे जात नाही, ही प्रगती वाढतच जाणार. आता हे मी फक्त हिंदुस्थानातलं महाराष्ट्र म्हणजे मी मराठीत बोलत असल्यामुळे मी महाराष्ट्रा केंद्रित बोलतो मी, समजलं का. हिंदुस्थानाच्या केंद्रित फार विशेष वेगळी बाजू नाही, पण त्याच्यामध्ये इतर म्हणजे उत्तर प्रदेशमधले ठाकूर बिकूर कंपनी ही चीफ जस्टिस झालेली आहेत किंवा आर्मी चीफ झालेले आहेत किंवा इतर चीफ झालेले आहेत काय, किंवा सरदारजी पंजाबमधली इतर जातीतली लोकं झालेली आहेत काय. मग आपण का मागे पडतोय? आज ब्राह्मण समाजाकडे सत्ता नाही, म्हणजे आता हे देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत, पण देवेंद्र फडणवीसांचा ब्राह्मणांना काहीच उपयोग नाही, हेही तुम्हाला सांगतो. मनोहर जोशींचा ब्राह्मणांना कधीच उपयोग झाला नाही, कुठल्याही आमदाराचा किंवा कशाचा कोणालाही आम्हाला उपयोग विशेष होत नाही, कारण त्यांना एक भीती असते की आमचं काम केल्यावर त्यांच्यावर एक ब्राह्मण म्हणून शिक्का लागेल. तर ठीक आहे, असो, तो प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे त्याच्याबद्दल. पण आम्हाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याचा अभिमान आहे. देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री होते. आज मराठा आरक्षण कोणी देऊ शकलं नाही, त्यांनी एकट्यानेच दिलं आणि टिकणारं मराठा आरक्षण दिलं. म्हणजे मराठा आरक्षण जे टिकणारं होतं ते फक्त जे देवेंद्र फडणवीसनी ज्या पद्धतीने दिलं होतं तेच मराठा आरक्षण टिकू शकतं, याच्या पलीकडे कुठलंही मराठा आरक्षण टिकू शकत नाही. याच्यातलं म्हणजे आज कुठलंही आरक्षण दिलेलं आहे, कारण कसं आहे की ते आरक्षण शरद पवारांनी टिकू दिलं नाही. या हायकोर्टमध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टमध्ये का नाही टिकलं?
सुप्रीम कोर्टमध्ये का नाही टिकलं? हे शरद पवारांना कोणी कुठला मराठा प्रश्न विचारायला जाणार नाही, मनोज जरांगे त्यांना प्रश्न विचारायला जाणार नाही, असो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचं काय करायचं ते. पण आज 72% आरक्षण असताना सुद्धा आम्ही शिक्षणासाठी प्रयत्न करत असतो. इथे नाही तर बाहेर जाऊन कुठेही आम्ही शिक्षण घेत असतो. आम्ही आमच्या याच्यामध्ये शिक्षणाला लोकांना मदत करत असतो. काय तर माझं हे की आमचा द्वेष करा, काय हे नाही, पण द्वेष करून आमचं नुकसान होत नाही का? तर होतं, पण जेवढं दुसऱ्याचं तुमचं नुकसान होतं तेवढं आमचं नुकसान होत नाही आहे. कारण आम्ही काही ना काहीतरी करून वर खाली करून आम्ही शिक्षणाचा प्रयत्न करत असतो. आज काय म्हणतात त्याला, व्याख्यानाला सुद्धा जी लोकं येत आहेत जात आहेत वगैरे काय, त्याच्यामध्ये अतुल शास्त्री भगरे गुरुजी आहेत, देगलूरकर महाराज आहेत, असे किती लोकं मी तुम्हाला सांगू की जे उत्तम व्याख्यानासाठी लोकं त्यांना बोलवतात. तर तुम्ही पण व्हा मोठे, करा. आम्ही हे कसे हे का वरती आले ही लोकं? कारण ह्यांचे त्याच्यामधले कष्ट आहेत. आज माझ्या दृष्टीने इतर समाजांकडे जे आमच्याकडे नाही आहे ते सगळं तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे ताकद आहे, आमच्याकडे ताकद नाही आहे. तुमच्याकडे पैसे आहेत, आमच्याकडे पैसे नाही आहेत. तुमच्याकडे आज एक संघटन आहे, म्हणजे साखर कारखान्याचं संघटन आहे, राजकीय संघटन आहे तुमच्याकडे. आमच्याकडे कुठलं ब्राह्मणांचं राजकीय संघटन नाही, कुठल्याही ब्राह्मणांचं साखर कारखाना नाही, कुठल्याही ब्राह्मणांचं शिक्षण क्षेत्र नाही, म्हणजे शिक्षण सम्राट कुठलाही ब्राह्मण नाही. पण ज्या ब्राह्मणांनी शिक्षणात काम केलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ सिम्बायोसिसचे मुजुमदार, किती नाव कमवलं त्यांनी. सिम्बायोसिसचे मुजुमदार, भारती विद्यापीठ, DY Patil हे साधारणतः समकालीन आहेत. पण त्याच्यात या सगळ्यांमध्ये सिम्बायोसिसचे मुजुमदार उजवे नाही आहेत का? का लोक जेव्हा चॉईस देतो ह्या तीनपैकी तेव्हा फक्त सिम्बायोसिसकडे जातात, का नाही दुसरीकडे जात? हे सिम्बायोसिसमध्ये ॲडमिशन मिळत असेल तर सिम्बायोसिसमध्ये जास्ती प्रिफर करतात. याला हे आहे ना काहीतरी, त्याला रिझनिंग आहे ना, का उगीचच्या उगीच त्यांचं हे सगळं कारण आहे? नाही, उगीचच्या उगीच नाही आहे. त्याच्यात शंभू मुजुमदारांचा केवढा मोठा हे आहे. विजय भटकर जे ब्राह्मण नाही आहेत, पण आज सगळे ब्राह्मण त्यांना मानतात. रघुनाथ माशेलकर ब्राह्मण नाही आहेत, पण सगळे ब्राह्मण त्यांना मानतात. कारण विद्वान सर्वत्र पूज्यते. आम्ही ज्या विद्वानाला आहोत त्या सगळ्या विद्वाना, ब्राह्मण म्हणजे कोण? जे विद्वान आहेत, त्यांना ज्ञानार्जन करतात, त्यांना आपण हे म्हणतो. त्यामुळे ब्राह्मणांचा द्वेष का, कशासाठी? आपण जेव्हा ब्राह्मण आणखीन मराठा एकत्र होते, म्हणजे 1717 ते 1818 तोपर्यंत हा हिंदुस्थानाचा, अखंड हिंदुस्थानाचा सुवर्णकाळ होता.
तुम्ही कुठपर्यंत आपण अटकेपार झेंडे लावलेले होते आपण, म्हणजे बरे राघोबा दादा असतील त्याच्यामध्ये, पण राघोबा दादा जरी असले तरी आपल्या सगळ्यांचं सहकार्य होतं. लोक म्हणतात आम्ही आजं तुझं केलं किंवा हे केलं, पण एक लक्षात घ्या, जेव्हा बाजीराव पेशव्यांनी सरदार नेमाचे ठरवले त्यावेळेस त्यांनी ग्वाल्हेरला शिंद्यांना नेमलं, इंदोरला होळकरांना नेमलं, धार देवासला पवारांना नेमलं, बडोद्याला गायकवाडांना नेमलं. त्यांनी कुठेही ब्राह्मण सरदार नेमले नाहीत. त्यांना ब्राह्मण सरदार नेमायला काय अडचण होती? कोकणस्थ ब्राह्मण सरदार ते नेमू शकत होते, पण त्यांनी तिथे नेमले नाहीत. त्यांनी तिथे ह्यांना नेमलं. त्यामुळे असा आमच्यावर आजूतुजं करण्याचाही आरोप करणं खरंच चुकीचं आहे. आणि माझं म्हणजे पुढचा एक व्हिडिओ बनवणार आहे मी, काय म्हणतात त्याला, ज्योतिबा फुल्यांवर, की ज्योतिबा फुल्यांना ब्राह्मणांनी विरोध केला वगैरे म्हणून. तसं नाही आहे. ज्योतिबा फुल्यांना ब्राह्मणांनी विरोध म्हणजे सनातनी काही ब्राह्मणांनी, प्रतिगामी ब्राह्मणांनी विरोध केला असेल, पण फक्त ब्राह्मणांनी विरोध केला असं नाही आहे. त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, माझ्या मते पुढचाच व्हिडिओ बहुतेक मी त्यांच्यावर बनवणार आहे काय, पण तसं नाही आहे. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. तरीसुद्धा तुमचा विषय आहे की तुम्ही काय करायचं ते, मला त्याच्याबद्दल हे नाही, पण तुम्ही आलात बरोबर तर आपण तुमच्या ताकदीने आणि आमच्या तुमच्या मनगटाच्या ह्यानी आणि आमच्या डोक्याच्या ह्यानी आपण परत अटकेपार झेंडे लावू. आणि आज ही काळाची गरज आहे. महाराष्ट्राने परत पुढाकार घेतला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.